नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी एक ग्लास आपण डाळवं घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचे. अगदी छान झटपट आपण आज पदार्थ बनवणार जे की सर्वांनाच आवडणार आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत. पाहू शकता ह्या ठिकाणी अगदी छान बारीक आपली पावडर बनवून तयार झालेली आहे. जर जाडसर झालेली असेल तर तुम्ही चाळून घ्या. ह्या ठिकाणी खूप बारीक काढलेलं आहे म्हणून मी ह्या ठिकाणी चाळत नाही, तसंच घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी लहान आकारात आपण ह्या ठिकाणी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता एक ग्लास डाळवं घेतलं होतं त्याच ग्लासनं आपण पीठसुद्धा मेजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी एक ग्लास आता दुसरं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच ग्लासनं आपल्याला आणखीन दोन ग्लास इतकं आपल्या तांदळाचं पीठ घ्यायचं. तर एकूण ह्या ठिकाणी मी तीन ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक ग्लास डाळव्याचं पीठ घेतलेलं आहे. परफेक्ट आहे, एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की सांगाल, शंभर टक्के गॅरंटी आहे. तर ह्या ठिकाणी एकूण आपण तीन ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ तर आपलं घेऊन झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला काही आणखीन दुसरे मसाले ॲड करायचे. तर ह्या ठिकाणी आपण पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. एक ते दीड चमचा इतकं आपण मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमचे इतकं लाल तिखट टाकायचं. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार, जर खूपच खमंग घ्यायचं असेल तर मी ह्या ठिकाणी लाल तिखट भरपूर टाकलं तरीसुद्धा चालते. तीळ असं भरपूर आपल्याला टाकायचे, साधारणतः एक वाटी छोट्या वाटीने इतके अंदाज मी तीळ टाकलेले आहेत. एक चमचा ओवा टाकायचे जे आहे ते आपल्याला थोडंसं चोळून टाकायचं, जे की वास चांगला येईल. आता ह्या ठिकाणी आपण एक चमचा इतके जिरे टाकून घेतलेले आहेत. कडकडीत आपण ह्या ठिकाणी तेलाचं एक पळी इतकं मोहन घेतलेलं आहे. आता सुरुवातीला थोडंसं मिक्स करून घ्यायचे हाताने. आता ह्या ठिकाणी मोहन जे आहे ते चांगलं मिक्स झालं की ह्यामध्ये आपल्याला थंड पाणी न टाकता तर ह्या ठिकाणी आपण गरम पाणी होण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि पाणी चांगलं गरम झालेलं आहे. तर गरम पाणी सुरुवातीला आपण टाकून मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, जे की पीठ अगदी पातळ होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चटके बसतील त्यामुळे आपण ह्या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला थोडंसं मग थंड झालं की आपल्याला चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं की आपण नेहमी भाकरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीचं आपल्याला ह्या ठिकाणी पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता ह्या ठिकाणी आणखीन थोडंसं मला ह्या ठिकाणी पाणी लागलेलं आहे आणि थोडंसं गार झालं की ह्या ठिकाणी मी हाताने अगदी छान घसाघस मळून घेणार आहे. पीठ मळण्यासाठी पाच ते सात मिनिट ह्या ठिकाणी लागलेले आहेत. आता पाहू शकता ह्या ठिकाणी मस्त पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पीठ तर अगदी छान आपलं मळून झालेलं आहे. आता पीठ असंच आपल्याला थोडंसं आता ह्या ठिकाणी साईडला ठेवायचं आहे.
आता नेहमी तर आपण चकल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवतो भाजणीच्या, पण अगदी इन्स्टंट आणि झटपट आपण ही chakli बनवू शकतो. तांदळाचं पीठ जे आहे ते नेहमी आपण जसं धुवून तांदूळ हडकायला ठेवतो घरामध्ये आणि ते नंतर जेव्हा दळून आणतो त्याच पद्धतीचं हे तांदळाचं पीठ तयार केलेलं आहे. आता असे रोल करून घ्यायचे आणि आपल्याला ह्या ठिकाणी सुरीमध्ये घालून घ्यायचे. आता चकल्याची प्लेट लावून आपण ह्या ठिकाणी तेल कडकडीत गरम होण्यासाठी आपण कढईसुद्धा गॅसवरती ठेवली. जास्त वेळ न घालता ह्या ठिकाणी आपण झटपट असे हे कुरकुरे बनवलेले आहेत. जसं की नेहमी आपण चकल्या बनवतो, पण चकल्या न बनवता जर तुम्ही एकटेच असाल तर चकल्या बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे डायरेक्ट जर असंच कढईत चकल्या टाकल्या तर अगदी छान कुरकुरीत पण होतात आणि खूप साऱ्या आपण ह्या बनवू शकतो. एकटं जरी असेल तर कंटाळा बिलकुल येणार नाही. आणि जेव्हा मुलांना टिफिनसाठी, शॉर्ट टिफिनसाठी काहीतरी स्नॅक्समध्ये हवं असतं तेव्हा तुम्ही असे भरपूर असे कुरकुरे बनवून ठेवू शकता किंवा प्रवासामध्ये एक महिना करता सुद्धा हे आरामात टिकतात आणि तळण्यासाठी खूप कमी वेळ लागतो आणि खूप कमी तेलामध्ये झटपट तळले जातात. पाहू शकता अगदी मस्त काटेरी हे आपले मस्त कुरकुरे तयार झालेले आहेत. नेहमी तर चकल्या खातोच, पण एकदा नक्की अशा पद्धतीचे कुरकुरे नक्की बनवून पहा. अगदी ह्यामध्ये तुम्ही जर चाट मसाला टाकला तरीसुद्धा चालतो, पण ह्या ठिकाणी बेसिक आपण जे नेहमी वापरतो तेच मसाले आपण ह्या ठिकाणी टाकलेले आहेत. आता अशा पद्धतीनं सर्व कुरकुरे आपल्याला तळून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये इतके आपण कुरकुरे म्हणजे साधारणतः चार ग्लास पिठाचे अगदी कुरकुरे इतके तयार झालेले आहेत. कमी वेळामध्ये झटपट सर्वांनाच आवडणारे आणि खूप खमंग आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचे कुरकुरे कसे आहेत. एक लाईक नक्की करा. तर कुरकुरे तर तुम्ही पाहिलेले आहेत, आता आणखीन एक पदार्थ आपल्याला पुढे पाहायचा. चला तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे त्याची आता आपण तयारी करूया. तर ह्या ठिकाणी आपण परात घेतलेली आहे. परातीमध्ये सुरुवातीला आपल्याला ह्या ठिकाणी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ आपल्या काउंटनेस आपल्याला मेजायची गरज नाही, कारण भरपूर असं आपण ह्या ठिकाणी बेसनचं पीठ घेणार आहोत. जसं की श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये भरपूर असे सण येतात, त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे पदार्थ अगदी छान उपयुक्त येणार आहेत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीनं नवीन जरी कोणी बनवलं तर बिलकुल हे पदार्थ बिघडणार नाहीत. तर ह्या ठिकाणी आपण बेसन पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे, एक चमचा पाव चमचा इतकी हळद टाकलेली आणि एक चमच्याच्या जवळपास आपण ह्या ठिकाणी ओवा टाकून घेणार आहोत. ओवा जे आहे ते चोळून टाकायचे. तर आता सर्व जिन्नस आपले टाकून झालेले आहेत, मिक्स करून घ्यायचे थोडं. आता आता मिक्स करून झाले की त्यामध्ये पाणी टाकत टाकत घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. दुसरे आपण जास्त ह्यात मसाले काहीच टाकलेले नाही. जर तुम्हाला हवा असेल खमंगच तर ह्या ठिकाणी लाल तिखट चाट मसाला टाकला तरीसुद्धा चालते. तर घट्ट आता ह्या ठिकाणी थोडंसं मी ह्या ठिकाणी अर्धी वाटीच्या अंदाज इतकं तांदळाचं पीठ टाकणार आहे. सुरुवातीलाच टाकायचं होतं पण विसरल्यामुळे नंतर टाकलेलं आहे. अगदी छान कुरकुरीतपणा येतो. नक्की तुम्ही सुद्धा तांदळाचं पीठ ह्या ठिकाणी टाका. चला तर आता छान आपण जसं नेहमी पीठ मळतो त्या पद्धतीनंच पीठ मळून घेणार आहे.
पीठ मळण्यासाठी वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्ये पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. आता थोडे थोडे आपल्याला लांबट आकाराचे गोळे करून ठेवायचे, नंतर आपला हात भरणार नाही यासाठी आपण या ठिकाणी असे लांब लांब आपण गोळे बनवून ठेवणार आहोत. लहान मुलांना मार्केटमधून पदार्थ असे आणण्यापेक्षा जर घरी बनवले तर अगदी स्वच्छ पद्धतीनं आणि खूप क्वांटिटीमध्ये आपण घरी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. सहज कोणालाही बनवता येणारे हे पदार्थ आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. किंवा चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. किंवा तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिपी पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं माझे गोळे बनवून झालेले आहेत. चला ह्या ठिकाणी आता गोळे तर बनवून घेतले, तर आपल्या सुरीमध्ये हे गोळे एक एक टाकून आपण ह्या ठिकाणी मोठ्या आकाराची शेवाची प्लेट घेतलेली आहे. तुम्ही लहान आकाराची घेतली तरीसुद्धा चालते. जर लहान आकाराची घेतलात तर त्यासाठी ओवा ह्या मिक्सरला काढून घ्याव्या लागतील. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, ते पाहण्यासाठी आपण एक गोळा असा टाकलेला आहे आणि तेलात टाकल्यानंतर वर आलं तेल अगदी छान तापलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही शेव टाकून घ्यायचं आहे. मोठ्या आकाराची शेव आपण ह्या ठिकाणी बनवत आहोत. हे तुम्ही भाजीसाठी सुद्धा वापरलं तरीसुद्धा ही शेव चालते, शेवभाजी बनवता येते किंवा कुठल्याही पदार्थावर टाकण्यासाठी किंवा खाण्यासाठी मुलांना भन्नाट असा हा पदार्थ आहे, नक्की ट्राय करून पहा. तर पाहू शकता अगदी फटाफट भरपूर अशी आपण आता शेव बनवून घेणार आहोत. जाड आकाराची आहे त्यामुळे गॅस मिडियम ठेवून आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवल्यानंतर थोडंसं खालून कुरकुरीत पण आलं की दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला उलटून टाकायचं आहे आणि चांगलं तळून घ्यायचं आहे, जे की जास्त दिवस कुरकुरीत राहील आणि मऊ पडणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. चला तर एका साईडला चांगलं तळलेलं आहे, तर दुसऱ्या साईडला आपल्याला उलटून टाकायचं आहे लगेचच. पाहू शकता बिलकुल मोडत नाही, अगदी कुरकुरीत छान ठिसूळ आपली ही शेव बनवून तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व फण्या आता काढून घ्यायचे. चला तर पाहू शकता ह्या ठिकाणी भरपूर आपली शेव बनवून तयार झालेली आहे. अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत आणि खमंग खाण्यासाठी एक महिना आरामात टिकते. प्रवासासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी, शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा तुम्ही असे पदार्थ बनवून ठेवू शकतो. तर आता ह्या ठिकाणी आपण दोन प्रकारचे पदार्थ पाहिले. तुम्हाला हे पदार्थ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला तोडून दाखवते. अगदी छान कुरकुरीत आपली ही शेव बनवून तयार झालेली आहे. चाट मसाला टाकून नक्की खाऊन पहा आणि करून सुद्धा पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला हे दोन्ही रेसिपी कशा वाटल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.